2026च्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणूक होऊ घातल्या आहेत. माझगाव जिल्हा परिषदमध्ये आमच्या सर्वांचं आदरस्थान, आमच्या सर्वांचं नेतृत्व रेश्माताई यांच्या नेतृत्वाखाली ही निवडणूक लढली जात आहे. माजी जिल्हा परिषद अध्यक्ष रेश्माताई यांचं प्लॅनिंग, यांचं एक्झिक्युशन हे आपल्याला सर्वांना इथे असलेल्या लोकांमध्ये दिसत असेल. आम्हाला मिळणारं समर्थन, आमचं तिकीटपासनं सर्व गोष्टींमध्ये त्यांनी आमच्या सर्वांना मदत केली आहे. आणि आज इथे जे काही चित्र उभं केलंय ते या प्रत्येक माणसाच्या प्रेमाने आणि प्रत्येक माणसाचं घाम जो काही गळतोय त्याच्यानी ही निवडणूक सुरू झालेली आहे. त्यामुळे मुद्दे जर काय असतील तर तुम्हाला 100% सांगतो, पूर्ण गावाला एकत्र करून पूर्ण भावकीला एकत्र करणं हाच मुद्दा 100% समोर राहणार आहे. स्वर्गीय भाईसाहेब सावंतांनी पेरलेलं काम, विकासभाईंनी त्यांचे विचार जे पुढे नेण्याचा प्रयत्न केला त्या प्रेमापोटी इथे आज ही सर्व लोक जमलेली आहेत. आणि भाईसाहेबांच्या कार्यामुळे, विकासभाईंच्या कार्यामुळे, रेश्माताईंच्या कार्यामुळे, त्यांच्या कार्याचा आशीर्वाद म्हणून हा मला आणि सचिनजींना इथे मिळतोय. मला असं वाटतं इथे आमचे श्यामबाई असतील, इथे आमचे ग्रामपंचायत सदस्य कांते साहेब आहेत, आमचे ज्ञानू आहेत, इथे सर्व ग्रामपंचायत सदस्य सुद्धा आपले आहेत. मला खरोखर असं वाटतं की या सर्वांची साथ जर असेल, सर्व माझ्या जाणत्यांची साथ असेल तर मला 100% तुम्हाला सांगतो की या पुढच्या काळात सुद्धा भाईसाहेबांचं, विकासभाईंची आणि रेश्माताईंची विचारधारा ही आम्ही पुढे घेऊन जायचं काम करणार, हा तुम्हाला नक्कीच शब्द देतो. आम्ही महादेवाच्या स्थळात उभे आहोत. सन्मान्य नितेशजी राणे साहेबांच्या नावाचा प्रचार, त्यांच्या विचारांचा प्रचार हा गावागावात नेणं एवढीच निष्पाप इच्छा आमची आहे. वैभव पदांचं हे काय असतं हे आम्हाला सर्वांना माहिती आहे. माजी जिल्हा परिषद सदस्य अध्यक्ष आमच्या बाजूलाच उभे आहेत, पण असली कुठचीही मनशा आमच्या मनात नाही. फक्त आणि फक्त नितेशजी राणे साहेबांचं काम हे पूर्ण युवकांपर्यंत नेणं, माझ्या माई माऊलींपर्यंत नेणं आणि त्यांचा विचार या जिल्ह्यात पेरणं हे एकमेव काम हे आमचं राहणार, हा शब्द तुम्हाला देतो. बाकी आम्हाला कसलीच मनशा नाही. आमच्या गावाची सेवा करायला मिळाली, या सर्वांचं नेतृत्व करण्याचं सौभाग्य मिळालं, हे एवढंच आमच्यासाठी, याच गोष्टीला आम्ही नतमस्तक आहोत. बाकी कसलीच अपेक्षा नाही आहे. मी ह्याला बंडखोरी म्हणणार नाही. हे जे कोणी समोर आमच्या निवडणुकीला उभं राहिले ते सर्व आमचेच कार्यकर्ते आहेत. आणि मी कोणाचं नाव घेऊ इच्छित नाही, पण 100% तुम्हाला सांगतो, तुम्ही रस्त्यावर जेव्हा माझगावमध्ये फिराल, चराठ्यात फिराल, ओटवण्यात फिराल, सरमळ्यात फिराल, तुम्ही इकडनं जाऊन सोनुर्ली आणि वेत्तेत सुद्धा फिराल, तेव्हा तुम्हाला 100% सगळे लोक सांगतील की हे सर्व कार्यकर्ते हे सगळे एकत्र असतात आणि येत्या तुम्हाला दिवसांमध्ये त्याची प्रचिती 100% दिसेल.